नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Atul Bendarkar, राहणार टुनकी, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. आपण या ठिकाणी पाहू शकता, आपण तुरीची लागवड केलेली आहे आणि जवळपास तूर लागवड करून तीस दिवस पूर्ण झाले असून या ठिकाणी आपण तुरीचे फुटवे चांगले झाले पाहिजेत याकरिता आपण तुरीचे शेंडे मशीनच्या साहाय्याने मारत आहे आणि याचा जो कालावधी आहे तीस दिवस, साठ दिवस आणि नव्वद दिवस अशा प्रकारे आपण याची शेंडे मारणे मशीनच्या साहाय्याने, तर याचं उत्पन्नामध्ये वाढ होत असून तुरीला चांगले फुटवे फुटतात. तर प्रत्येक शेतकऱ्याने असा पंप लावून किंवा हाताने शेंडे खुडावे. धन्यवाद.